Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात राजिरा लाईव्ह न्यूज चॅनल. आजच्या ताज्या घडामोडी. देवसरी गावचे मौजा आंबवण येथे पुनर्वसन व भूमिपूजन सोहळा संपन्न. उमरखेड येथूनच जवळ असलेले आंबवण येथे देवसरी गावचे पुनर्वसन या ठिकाणी नागरी सुविधा अंतर्गत विविध प्रकारची विकास कामे करण्यासाठी उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार श्री नामदेवराव ससाने यांच्या विशेष प्रयत्नातून मिळालेल्या पाचशे लक्ष रुपयांचा निधी अंतर्गत विकास कामाचे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार श्री नामदेवराव ससाने, उमरखेड महागाव विधानसभा हे उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा यांची उपस्थिती होती. यावेळी उपअभियंता दुधेसाहेब, ढोलेसाहेब, अश्विन कन्नावार, किसनराव वानखेडे, अतुलभाऊ खंदारे, देवसरीचे सचिव अंबोरे साहेब, सरपंच मीनाक्षीताई सावतकर, उपसरपंच गजानन देवसरकर, सरपंच प्रतिनिधी चंद्रमणी सावतकर, वामनराव सावते, बंडू पाटील देवसरकर, ओमकार महाजन, अंबादास देवसरकर, अमोल देवराय, वैभव सावते, राजू सावते, मारुती कदम, संजय सावते, नागापूर रुपाळा येथील सरपंच रहमत पठाण, शेख नबी, बबलू मैद, सुदर्शन पाटील रावते, विकू पाटील नलावडे, सुदर्शन ठाकरे, परमानंद पाटील कदम, देवसरी येथील नागरिक उपस्थित होते. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
नदीच्या पुरामुळे, पैनगंगा नदीच्या पुरामुळं जे देवसरीवासी आहेत, या देवसरीवासियांच्या खालच्या जो पुराचा फटका नेहमी बसायचा, दरवर्षी ते दर घरामध्ये पाणी जायचं. खाली जी घरं होती ही खालच्या ही अतिशय गरीब लोकांची घरं आणि नेमकं त्याच संपूर्ण परिसरामध्ये त्यामध्ये पाणी जायचे, त्यामुळं या लोकांना या पुराच्या पाण्याचा सामना करावा लागायचा. संसार उपयोगी साहित्य आहे, मग त्यामध्ये किंवा लग्नात जे जे काही साहित्य असो, हे सगळं साहित्य पुराच्या पाण्यामध्ये भिजून जायचं आणि परत पुन्हा नव्यानं या लोकांना आपल्या कुटुंबासाठी तजवीज त्या ठिकाणी पुन्हा कर करावं लागायचं. मागच्या साधारणतः जवळपास वीस वर्षापासून या गाव की आम्हाला पुनर्वसन या ठिकाणी मिळालं पाहिजे, आम्हाला हक्क आला पाहिजे. बाबासाहेबांना जो प्रमाणे प्रत्येकाला त्यांचा सन्मान, न्याय हा जो अधिकार आहे हा प्रत्येकाला मिळाला पाहिजे. आणि याच धर्तीवर आपण यावर्षी जेव्हा आपण निवडून आलो त्यावेळेस या लोकांना आपण आम्ही देवसरीवासियांचा पुनर्वसनाचा प्रश्न आम्ही निकाली काढू आणि आज हा देव पुनर्वसनाचा प्रश्न आपण निकाली काढला. त्यामुळं देवसरीवासियांनी ज्यांचे ज्यांचे घरं पा पुराच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी आहेत अशा सगळ्यांचं आपण पुनर्वसन आपण या ठिकाणी करणार आहोत. या पुनर्वसनाचं काम या ठिकाणी आजपासून या ठिकाणी चालू होणार आहे आणि निश्चितच पुढच्या साधारणतः आत या प्रत्येक लाभधारकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घर या ठिकाणी मिळणार आहेत. जे जे पुनर्वसित जे लोक आहेत ह्या सगळ्या लोकांना त्यांच्या हक्काचे घरं, त्यांचा मान सन्मान त्यांना या मिळवून दिला. त्याबद्दल आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस.
या ठिकाणी देवसरी गावातील सर्व नागरिक, देवसरीच्या सन्माननीय सरपंच या ठिकाणी सगळेजण उपस्थित झाले. देवसरीच्या या पुनर्वसनाच्या कामानिमित्त आतापर्यंत या पुनर्वसन कामाच्या निमित्तानं लढा दिल्याचं मी यातून अभिनंदन करतो. मागच्या अनेक वर्षात मागणी सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आपण या ठिकाणी पूर्ण करू शकलो, त्याबद्दल आपल्या सगळ्याचं मना आपण सगळ्या ठिकाणी या कार्य त्याबद्दल आपल्या सगळ्याचं मनापासून या ठिकाणी I T I कॉलेजला संविधानाचा कार्यक्रम आहे. राष्ट्रपती माननीय जयदीप धनखडजी हे या ठिकाणी या कार्यक्रमाला संबोधित करणार आहे आणि त्यामुळं त्या का असल्यामुळं हा कार्यक्रम जास्त वेळ त्या ठिकाणी सर्वांचे मना.
प्रलंबित प्रश्न सोडवल्याबद्दल प्रथमतः कळमनुरीचे आमदार माननीय दादा व त्यांचे भीमराव सावरकर यांचे विशेष अभिनंदन. ते माननीय मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, पालकमंत्री आज व माननीय आमदार नामदेवराव आणि नितीन भाऊ, माननीय अंकुशराव, जिल्हा परिषद सभापती रामदेव सर, माननीय जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ, कार्यकारी अभियंता बांधकाम यवतमाळ, माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, माननीय विभागीय विभागीय अधिकारी उमरखेड, माननीय नगररचना यवतमाळ, तहसीलदार साहेब, उपविभागीय अधिकारी भूमी अभिलेख उमर, माननीय गट विकास अधिकारी आजी माजी सरनंद देवसरकर, श्री अण्णा पाटील देवसरकर, माननीय देवसरकर पोलीस पाटील देवसरी पूरग्रस्त चालवलेल्या लढ्यांच्या महिला व पुरुष काका बाळासाहेब सावते, सुभाष सावते यवतमाळ, प्रभाकर सावते, तुळशीराम सावते, रमेश सावते, बाळासाहेब सावते, विजयपाल सावते, भीमराव सावते, दिलीप सावते, चांदराव सावते, शंकर सावते, साहेबराव सावते, औरंगाबाद चिचरीचा सर्व सावते परिवार यांचे ग्रामपंचायत मंडळीच्या वतीने तसेच पूरग्रस्त लोकांच्या वतीने मान्यवरांचे व उपस्थितांचे, पत्रकारांचे मी सरपंच व पुनर्वसन अध्यक्ष म्हणून हार्दिक अभिनंदन व आभार मानते. आमच्या पूरग्रस्त नागरिकांचा लढा सुरू होता.
आधी पत्त्या खाली व्हायला इकडं
वाट पाहून तीस लोकांची प्राणज्योत मालवली यांचे दुःख आहे.
या इकडं ग्रामपंचायत तुमची आहे.
पूरग्रस्त लोकांनी मान पाहूच आता या लोकांना कोणतेही भौतिक मागील अठरा वर्षापासून वंचित होते. त्यांच्या चेहऱ्यावर आज आनंद दिसत आहे, याचे मला समाधान.